सेनगाव तालुक्यातील वटकळी येथील महिला सरपंचांच्या पतीला सिंचन विहीर मंजूर करण्याच्या कामासाठी 5,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात ताब्यात घेतले. ही कारवाई गुरुवारी सायंकाळी करण्यात आली आहे. या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय.
तालुक्यातील वटकळी येथील एका तक्रारदाराने हिंगोली लाचलुचपत विभागाकडे 24 जानेवारी रोजी तक्रार दाखल केली होती. लाचलुचपत विभागाने लाच मागणीची आणि पडताळणी केली आणि वटकळी येथील एका लाभार्थ्याला त्याच्या वडिलाचा ग्रामपंचायतीचा MRGS या योजनेमध्ये अहिल्यादेवी सिंचन विहीर मंजूर करण्यासाठी ठराव मंजूर करून त्या मंजूर ठरावाचे आणि सिंचन विहिरीचे पुढील कामामध्ये सहकार्य करण्यासाठी महिला सरपंचाचे पती शेकूराव शिंदे यांनी 5,000 रुपये लाचेची मागणी केली होती. पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश कुमार स्वामी, पोलीस उपाधीक्षक अनिल कटके यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत विभागाने पोलीस निरीक्षक विनायक जाधव, प्रफुल्ल अंकुशकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख युनुस, विजय शुक्ला, पोलीस ज्ञानेश्वर पंचलिंगे, गजानन पवार, राजाराम पोपटे, भगवान मंडलिक, रवी वर्णे, अकबर, योगिता अवचार, शिवाजी जाधव यांच्या पथकाने महिला सरपंचाचे पती शेखुराव शिंदे यांना गुरुवारी 25 जानेवारी रोजी तक्रारदाराकडून 5,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. सेनगाव पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. Bharat Shinde, MCN news, Sengaon.